akole शहरात बजाज कंपनीच्या चेतक या इलेक्ट्रिक दुचाकीच्या शोरूमचं मोठ्या उत्साहात उद्घाटन संपन्न झाले. बजाजच्या चेतक गाडीला नागरिकांची मोठ्या प्रमाणावर मागणी आहे, म्हणूनच चेतकचं अधिकृत शोरूम अकोलेत असावं अशी ग्राहकांची मागणी होती. यापूर्वी चेतक गाड्यांची खरेदी करायची असेल किंवा सर्व्हिसिंग करायची असेल तर थेट नाशिक किंवा संगमनेरला जावं लागत असे. त्यामुळे संकेत हासे या युवा उद्योजकानं अकोलेत चेतकचं अधिकृत शोरूम ग्राहकांच्या सेवेत आणलंय. हासे ॲटो नावानं सुरू झालेल्या या शोरूमचं उद्घाटन योगी केशवबाबा चौधरी, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर, संकेतचे वडील अशोक हसे आणि आई शीलाबाई हसे यांच्या शुभ हस्ते पार पडला. चेतक गाडी घेण्यासाठी अथवा गाडीची कामं करण्यासाठी ग्राहकांना आता नाशिक, संगमनेर या ठिकाणी जावं लागणार नाहीये. सर्व सुविधांयुक्त असं हे शोरूम अकोलेकरांच्या सेवेत आता सुरू झालंय. या उद्घाटन सोहळ्यास मालपाणी ग्रुपचे सचिन पल्लोड, संदीप कोल्हे, म्हाळादेवी गावचे माजी सरपंच प्रदीप हसे, विनोद हंडे, बाळासाहेब आरोटे, विशाल हसे, प्रकाश नवले, डॉक्टर मनोज मोरे, कृष्णा हसे, विकी सहाने, प्रवीण सहाने, कैलास गायधनी, गौरव वाघमारे, प्रज्वल मंडलिक, अनुराग बांबळे, जावेद पटेल, दिनेश मेदगे, शिवदास पथवे यांच्यासह संकेत हसेचा मित्रपरिवार उपस्थित होता. चेतकच्या अधिकृत शोरूममुळे ग्राहकांना आता अकोलेतच सेवा मिळणार आहे. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole.
आज आपल्या akole शहरामध्ये अगस्त्य ऋषींच्या पावन पवित्र भूमीमध्ये आपणा सर्वांच्या साक्षीनं शुभेच्छेनं संकेत हासे यांनी हासे ॲटो बजाज या गाड्यांचं शोरूम उद्घाटन केलेलं आहे आपणा सर्वांच्या सेवेसाठी. विज्ञान युगाच्या या धावत्या युगामध्ये अलीकडं विज्ञानाची प्रगती केली आणि त्या प्रगतीमधून आज सामान्य माणसाला लेडीज असेल, जेंट्स असेल, मुलं असतील, मुली असतील, सर्वांसाठी उपयुक्त असणारी ही अतिशय सुबक अशी गाडी आहे. इलेक्ट्रिक आहे ना, आणि पूर्ण इलेक्ट्रिक असल्यामुळे त्याचा खर्च जो आहे तो अतिशय कमी आहे आणि आपणा सर्वांच्या सोयीसाठी त्याने हे केलं आहे. त्याच्या या व्यवसायाला मी माझ्या गुरुच्या कृपेनं शुभ आशीर्वाद देतो आणि त्याचा व्यवसाय उत्कृष्ट उत्तरोत्तर प्रगतीवर जावो एवढी शुभकामना व्यक्त करतो आणि थांबतो.
आज मालपाणी बजाज या फर्मच्या अंतर्गत चेतकचं नवीन शोरूम akole येथे आपण सुरू करत आहोत. चेतक ह्या इलेक्ट्रिक व्हेकलला खूप मोठ्या प्रमाणात डिमांड मिळते, त्यामुळे अकोल्यामध्ये एक वेगळं आउटलेट असावं अशी अनेक ग्राहकांची मागणी होती. आज आपण संकेत हासे याच्याबरोबर अकोल्यामध्ये हे नवीन शोरूम सुरू करत आहोत. आता चेतकला गाड्या घेण्यासाठी तुम्हाला संगमनेरला यायची गरज नाही. चेतक गाडी, नवीन गाडीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळेल. तसेच या गाडीला लागणाऱ्या सर्व्हिसिंगचा जो विषय होता तो सुद्धा तुम्हाला अकोल्यामध्येच आता याची सर्व्हिसिंगसुद्धा मिळणार आहे. त्यामुळे मी समस्त अकोलेकरांना विनंती करतो की जसं तुम्ही या अगोदरसुद्धा चांगला रिस्पॉन्स बजाज व्हेकल्स आणि मालपानी बजाजला जो तुमचा सपोर्ट आहे तो असाच कायम ठेवावा. आता चेतक गाडीसाठी संकेत हासे यांचं अगस्ती कॉलेजच्या बाजूला हे शोरूम सुरू झालेलं आहे. तर आपल्याला विनंती की एकदा अवश्य आपण सर्वांनी या शोरूमला व्हिजिट करावी आणि चेतकसारखं चांगलं प्रॉडक्ट आज मी अकोल्याकरांसाठी या ठिकाणी उपलब्ध होतं आहे, यात आम्हाला खूप आनंद आहे. धन्यवाद.
आज अकोलेकरांच्या सेवेमध्ये चेतक बजाज ॲटोचं एक मोठं भव्य दालन आमचे अशोकराव हासे यांचे चिरंजीव संकेत अशोक हासे यांनी या ठिकाणी आज चालू केलेलं आहे. त्याचं औपचारिक उद्घाटन आज आपल्या akole तालुक्याचे श्रद्धास्थान हरिभक्तपरायण केशव महाराज यांच्या शुभ हस्ते, त्याचबरोबर अगस्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. मी सर्व ग्राहकांना विनंती करतो की अत्यंत माफक दरामध्ये प्रदूषणमुक्त अशी ही इलेक्ट्रिक बाईक आपल्या अकोलेकरांच्या ग्राहकांच्या सेवेमध्ये या ठिकाणी या माध्यमातून रुजू होत आहे. तरी जास्तीत जास्त ग्राहकांनी या इलेक्ट्रिक गाड्या खरेदी करावं आणि खर्चाची बचत करावी. आज आपण जर बघितलं तर पेट्रोल आणि डिझेलच्या किमती एकीकडे भडकतायत, वाढतायत. सर्वसामान्य ग्राहकांना त्या न परवडणाऱ्या आहेत. म्हणून सर्वसामान्य ग्राहक असेल, श्रीमंत ग्राहक असेल, सर्वांना परवडणारी अशी ही बाईक टू व्हीलर चेतक बजाजची सर्वांनी खरेदी करावं अशा मी ग्राहकांना आव्हान करतो व माझ्या हासे परिवाराच्या वतीनं, माझ्या खंडेश्वर देवस्थानच्या वतीनं, अगस्त्य महाराजांच्या शुभ आशीर्वादानं ह्या व्यवसायाला कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज अ, सं संकेत हासे यांनी ज्या फर्मचा शुभारंभ केला आहे, इलेक्ट्रिक्स का इलेक्ट्रिक स्कूटर जी भविष्यात काळाची गरज आहे आणि ती गरज ओळखून त्यांनी आणखीन एका नवीन दालनामध्ये प्रवेश केलेला आहे. हासे इलेक हासे इलेक्ट्रिकल्स असं या व्यवसायाचं स्वरूप आहे आणि आपल्या सर्वांच्या सेवेसाठी बजाजची चेतक इलेक्ट्रिक स्कूटर आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. त्याचा आपण सर्वांनी अ, निश्चितपणानं फायदा घेतला पाहिजे. त्यांच्या या नवीन उपक्रमास मी आपणा सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो.
म्हाळदेवी गावातील एक प्रगतशील शेतकरी आणि सातत्यानं नेहमी काही नवं उभं करण्याची महत्त्वाकांक्षा बाळगणारा एक परिवार अशा प्रकारच्या एका वेगळ्या व्यवसायामध्ये आज ते सुरुवात करत आहेत की ज्या व्यवसायाची गरज आज केवळ त्यांचा एक व्यवसाय म्हणून नाही, तर या व्यवसायाच्या माध्यमातून तुम्ही पाहत असाल केंद्र सरकार, राज्य सरकार सातत्याने एक धोरण घेताना आपण पाहतो आहोत की जे जे धोरण की कोणत्याही परिस्थितीमध्ये पूर्ण देशामध्ये प्रदूषणमुक्त अशा प्रकारचा आपला देश झाला पाहिजे, प्रदूषण नसलं पाहिजे, यासाठी त्याचे जे दुष्परिणाम आहेत प्रदूषणाचे ते आपण उघड्या डोळ्यांनी सगळे लोक पाहतो आहोत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये केंद्र सरकारनं घेतलेल्या प्रदूषणमुक्त धोरणाचाच एक भाग आज हासे परिवारानं आपल्या अकोलेसारख्या शहरामध्ये हासे ऑटोच्या माध्यमातून हा जो आपण सगळेजण पाहतो आहोत, या माध्यमातून ह्या ज्या बाईक इथे आहेत, या सगळ्या बाईक, या ज्या काही मोटरसायकल आहेत, या सगळ्या इलेक्ट्रिक वाहनं आहेत, ज्यामुळं प्रदूषण हे शून्य टक्क्यावर आलेलं आहे, ज्याच्यासाठी पहिलं पाऊल अकोल्यातलं मला वाटतं यांनी टाकलेलं आहे. आणि अशा प्रकारच्या या व्यवसायाला मुळातच त्या परिवाराची आणि अशोकदादा आणि त्यांचे जे दोन मुलं आहेत त्या दोनही मुलांची सातत्यानं एक बिझनेस करण्याच्या हेतूनं जी काही महत्त्वाकांक्षा राहिलेली आहे त्याचं कुठंतरी फलित होताना आपण पाहतो आहोत. एका बाजूनं व्यवसायामध्ये प्रचंड स्पर्धा आहे, परंतु अशाही कालखंडामध्ये या अगोदरसुद्धा एक अशाच प्रकारचा ज्या फोर व्हीलर गाड्या आहेत त्यांच्यासाठीचा एक व्यवसाय सुरू केला आणि तो अतिशय सचोटीनं व्यवस्थितपणे चांगल्यापैकी त्या व्यवसायामध्ये यश मिळून एक गुणवत्ता देऊन दुसऱ्या व्यवसायामध्ये आज ते सुरुवात करतायत. या परिवारात आणि या सगळ्या लोकांमध्ये मुळातच अशा प्रकारचे व्यावसायिकतेचे गुण हे ठासून भरलेले आहेत, हे आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत. म्हणून आजसुद्धा ज्या नव्या व्यवसायाचा आज सुरुवात होत आहे ती मला वाटतं आपल्या akole तालुक्यासाठी नव्यानं ज्या गाड्या आपण संगमनेरला बाहेर खरेदी करत होतो त्या आता आपल्याला akole शहरामध्ये मिळतील आणि पर्यायानं प्रदूषण मुक्ती, दुसऱ्या बाजूनं व्यावसायिकतेमध्ये वाढ, अकोल्याच्या अर्थव्यवस्थेला नवा आकार देण्यामध्ये त्याचा हातभार लागेल. या सगळ्याच अंगानं तुमच्या आमच्या नव्या सगळ्या जे काही स्वप्न आहेत ते पूर्ण करण्यासाठी हा व्यवसाय कामी येईल. अशा प्रकारच्या व्यवसायाला त्या परिवाराला त्यांचे जे दोन्ही मुलं आहेत होत करू त्या दोघांनाही मनापूर्वक आपल्या सर्वांच्या वतीनं आणि मी मनस्वी शुभेच्छा देतो.
आजी सोनियाचा दिनो, आजी सोनियाचा दिनो, वर्षे अमृताचा घनो, अशा प्रकारचं वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. आमचे मित्र संकेत भाऊ यांनी व्यवसाय करता करता सतत नवीन काहीतरी त्यांचा ध्यास राहतो आणि नेहमी माझ्याशी सल्लामसलत होत असते का चाचा आपल्याला हे करायचं ते करायचं. तर त्यांनी जेव्हा व्यवसायात उडी घ्यायचा विचार केला चेतकची, बजाज चेतकची एजन्सी घेण्यासाठी. ई व्ही ई व्ही गाड्या आहेत ह्या आणि पूर्णपणे इलेक्ट्रिकलवर चार्ज होऊन आणि फक्त काही पैसे प्रति किलोमीटरला याला खर्च येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे का संपूर्ण akole तालुक्यात पहिल्यांदा हे शोरूम झालेलं आहे चेतक बजाजचं. आणि इथल्या ग्राहकांना सेवेसाठी, सर्व्हिससाठी, गाडी जरी घेतली तरी सर्व्हिसिंगसाठी दरवेळेस संगमनेरला चक्कर मारा, पूर्ण दिवस खर्च करा आणि संपूर्ण दिवस वाया जायचा. आणि हे डोळ्यासमोर ठेवून आमच्या या मित्रांनी जो नवीन उपक्रम हाती घेतला त्याला सगळ्यां सगळ्यांनी पाठबळ द्यावं आणि त्याला सगळ्यांनी शुभ आशीर्वाद द्यावे. आणि माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे आणि संपूर्ण तालुक्यातर्फे मी त्याला शुभेच्छा देतो आणि परमेश्वर त्याच्या व्यवसायाची उत्तरोत्तर प्रगती करो आणि त्या माध्यमातून आपले आईवडील, देश आणि धर्म यासाठी त्याचं जीवन सत्कारणी लागो ही मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
आज या हासे पाटलांनी जे बजाज चेतक कंपनीचं इलेक्ट्रिक गाड्यावर चालणारं जे शोरूम चालू केलं आहे, तर इंधनाचे वाढलेले भाव यामुळे पेट्रोल सर्वसामान्यांना, मध्यमवर्गीयांना काही परवडत नाही. परंतु माझ्या माहितीनुसार त्या ह्या ज्या इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या आता जास्तीत जास्त लोकं घेऊन राहिलेत आणि त्या लोकांनी घ्याव्यात, जेणेकरून आपल्याला जो आर्थिक भार आपल्यावर पडतो, कारण आपल्या शिवारात शेती करण्यासाठी प्रत्येक गावातून त्या जमीन धारकाचं साधारणतः अंतर एक दीड किलोमीटरच्या पुढं तर तीन किलोमीटरपर्यंत आहे अंदाजे, किंवा इवन त्याच्यापेक्षा पण जास्त आहे. तर त्या दैनंदिन जो मंथली त्या कुटुंबाचा जो खर्च होतो तो या निमित्ताने वाचेल. आणि म्हणून मला सगळ्या लोकांना अशी विनंती करायची आहे की तुम्ही या इलेक्ट्रिक गाड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा आणि त्या निमित्ताने आपल्याला प्रदूषणावर सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला नियंत्रण नियंत्रण आणता येईल आणि जेणेकरून आपण पर्यावरणासुद्धा हातभार लागेल आपल्याला आणि या उद्योजकांनासुद्धा सपोर्ट मिळेल. असं एका खड्यामध्ये आपले अनेक पक्षी मारले जातील असं एका जे म्हण आहे त्या म्हणीप्रमाणे उत्तरोत्तर यांना या व्यवसायामध्ये वृद्धी लाभो, उत्कर्ष हो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
मोटारबाईकच्या भरघोस यशानंतर आम्ही अकोलेकरांसाठी खास बजाजची चेतक ऑथोराइज्ड डीलरशिप या ठिकाणी घेऊन आलो आहोत. यानंतर अकोलेकरांना बाहेर कुठे संगमनेर किंवा बाहेर कुठे जाण्याची गरज नाही, तर त्वरित येऊन आपली बाईक या ठिकाणी आपण बुक करू शकता. त्याचबरोबर आम्ही जपतोय, गेले चार ते पाच वर्षापासून आम्ही ग्राहकांचा या ठिकाणी विश्वास जपला आहे. या ग्राहकांचा विश्वास जपल्यानंतर आम्ही ग्राहकांच्या गरजा लक्षात घेता व बदलतं जे इलेक्ट्रिकचं युग आलं आहे, तर इलेक्ट्रिक बाईक जी चेतक आहे बजाजची ती आपण ग्राहकांसाठी या ठिकाणी अवेलेबल केलेली आहे. तसेच आपल्याकडे हासे ॲटोमध्ये चांगल्या प्रकारे सर्व्हिस सेंटर या ठिकाणी उपलब्ध केलेले आहे. तज्ज्ञ व अनुभवी फिटरांसह आपण या ठिकाणी स्टाफ भरलेला आहे. विशेष त्यांना प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तरी अकोलेकरांना आता कुठेही जाण्याची गरज नाही, त्वरित येऊन आपली बाईक बुक करा व आजपासून बुकिंग या ठिकाणी ओपन झालेली आहे. व अकोलेकरांनी जो भरपूर प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल अकोलेकरांचे मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. व तुम्ही जो आमचा विश्वास या ठिकाणी आम्ही जो तुमचा विश्वास जपला आहे व तुम्ही आमचा विश्वास ठेवला आहे तर याबद्दल पण तुमचे मी अकोले टाइम्सच्या वतीने मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.